नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली चौवेचाळीस क्विंटल किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली एकवीस क्विंटल किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर अवकाली सव्वीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली एकोणसत्तर क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती अकलूज आवकाली दहा क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन दोन हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली आठशे चाळीस क्विंटल कमाल दर तीन हजार रुपये जात आहे.